अंबे मात की, अंबे मात की. नवरात्रोत्सव सुरू आहे. सगळ्यांच्या खूप सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम खामकर, त्याचबरोबर प्रफुल्ल कांबळे, विलास पाटील, अभिषेक कुसाळकर, सुनील कुराडे, पीटर डिसोजा आणि इतर सर्व मान्यवर, खूप आमच्या शुभांगीताई आहेत, विशाल भालेराव, गौतम मोरे आहेत, राणी देसाई आहेत, आमच्या लाडक्या बहिणी खूप आहेत, सगळ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे विक्रम खामकर आणि त्याचे कार्य सहकारी जेव्हा मला भेटले, त्यांच्या ठाण्यामध्ये काम करत असताना या कार्यकर्त्यांना मी जवळून पाहत होतो. सुनील कुराडे म्हणाला तसंच हा सगळा आमच्या पक्षाच्या विरोधात होता, पण तरी पण मी पण मी कधी राग ठेवला नाही आणि राग मी ठेवत नसतो.
साहेब विरोध होते तो, पण तुम्ही राग नाही ठेवला, नाही ठेवला.
राजकारणाच्या पलीकडे देखील काही गोष्टी असतात आणि म्हणून मुख्यमंत्री होतो मी, आता उपमुख्यमंत्री आहे, सत्ता माझ्याकडे आहे, सगळ्या गोष्टी आहेत, अधिकार आहेत, परंतु कधीही दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला कधी माझ्याकडून त्रास झाला नाही, होणारही नाही. आणि त्रास दिला नाही म्हणून तो प्रवेश केला तू.
तुमच्या कामाचा जो झपाटा नाही साहेब, महाराष्ट्रात कोण नाही.
विक्रम खामकर आणि ते सर्व कार्यकर्ते, सुनील कुराडे, या सगळ्यांचं मी स्वागत करतो. खरं म्हणजे विक्रम खामकर आणि त्याच्याबरोबर असलेले अभिषेक आहे, प्रफुल्ल कांबळे आहे, त्याचबरोबर विशाल भालेराव आहे, सर्व कार्यकर्ते सगळे, विलास पाटील आहे, तर सगळे लोक कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे.
अभिषेक कुसाळकर, प्रफुल्ल कांबळे, विशाल भालेराव, भालेराव, विलास पाटील.
आणि म्हणून त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे, खरं म्हणजे कार्यकर्ते शिवसेना ठाण्यामध्ये, शिवसेना हा ठाणे जिल्हा, ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये आज या सर्वांनी प्रवेश केलेला आहे, त्यामुळे हा बालेकिल्ला अधिक मजबूत होणार आहे, अधिक ताकदीने या ठिकाणी सर्वांनी प्रवेश केलेला आहे, त्यामुळे हा बालेकिल्ला अधिक मजबूत होणार आहे, अधिक ताकदीने या ठिकाणी विकास होईल. आणि असे सर्व कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये आलेले आहेत. खरं म्हणजे हे कार्यकर्ते एक मनापासून काम करत असतात, परंतु त्यांना मनापासून सपोर्ट तुम्हाला ताकद आता मी देणार, काळजी करू नका.
म्हणून साहेब तुमच्यावर आलो आम्ही.
त्यामुळे मी आता काय कोणाच्या बद्दल काय बोलत नाही, इथे राजकीय काय बोलत नाही, परंतु हे कार्यकर्ते देखील खूप काम करणारे आहेत, पक्षासाठी कष्ट घेणारे आहेत आणि म्हणून प्रामाणिकपणे काम करण्या करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मागं हा Eknath Shinde उभा असतो.
नाही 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 ते तेवढे मोठे पण नाही त्यांच्याबद्दल बोलायला.
त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही काम करा. हा पक्ष आपला जो आहे हा मालक आणि नोकर असा पक्ष नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांना पुढे नेणारा पक्ष आहे. आणि या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये हे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि या पक्षात जो काम करेल कार्यकर्ता तो पुढे जाईल. इथं वशिला नाही, काही नाही, काही नाही, सगळं आपले पक्ष म्हणजे आपण सर्व कार्यकर्ते आहोत आणि म्हणून कार्यकर्ता या ठिकाणी जो प्रामाणिकपणे पक्ष वाढला तर तुमचा मान सन्मान आहे, पक्ष वाढला तर आपल्या सगळ्यांचं मोठेपण आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काम करा. या ठाणे जिल्ह्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे, महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे आणि महाराष्ट्राचा विकास अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री असताना मी जे काम केलं त्याचीच पोचपावती लोकांनी या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला दिली आणि म्हणूनच तुम्ही सगळेजण आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये सामील झालेला आहात. मी तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो, मनापासून आपल्या सगळ्यांना, सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ, सगळ्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक ताई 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 एकच मिनिट. तामसी.
झालं सगळं?
योगेश योगेश योगेश.
काय?
एक मिनिट हे होऊ दे. ए अभिषेक, ये ना तू.
अभिषेक इकडे इकडे. ताई ताई थोडस थोडं थोडं ताई थोडस.
ओके ओके, चला रामसिंग घ्या. शुभेच्छा. चला.
धन्यवाद. राहिले तेवढ्यांना पण घेऊन येतो.